मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा. याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी, मराठ्यांना आरक्षण. अरे कोण कोण म्हणतं देणार नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा राष्ट्रवादी.
रास्ता रोको याच्यासाठी आहे की सरकारनं दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर दिल्यामुळं आमच्या अं, मराठा समाजाला ते मान्य नाही आणि आमचं ओबीसीमधून जे आरक्षण आहे पहिलंच ते आम्हाला भेटलं पाहिजे.
आता कुठं तुम्ही रास्ता रोको केलेला नाही?
आता सध्या आमचं पेंडगाव अ, नॅशनल हायवे बावन्नवरती बीडपासून दहा किलोमीटर आहे.
बरं, तुम्ही राज्य सरकारला इशारा देणार आहात?
आमची जी मागणी होती सगळे सोयरे ही तुम्ही डावलून दहा टक्के एक्स्ट्रा दुसरं पन्नास टक्क्याच्या पुढून देऊन दिलेलं आहे, ते आम्हाला मान्य नाही आहे.
काय नेमकं कारण आहे?
आम्हाला ओबीसीमधूनच जे जुनं आरक्षण आहे आमचं तेच हवं आहे आम्हाला.
मग आता हे आंदोलनाचा हत्यार जे आहे किती दिवस तुम्ही असं ठेवणार आहे?
जोपर्यंत आमचे सगळे सोयरे मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही असेच आम्हा आरो आंदोलन चालू ठेवणार.
आम्ही जे सरकारने आम्हाला दहा टक्के फसवा आरक्षण दिलेलं आहे ते आम्हाला मान्य नाही आणि ते कोर्टात टिकणारं पण नाही. त्याच्यामुळं आमची सरळ सर्व महाराष्ट्रातील मराठ्याची एकच मागणी आहे की जो वाशीमध्ये अध्यादेश काढलेला आहे त्याचा आ, आ, त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यात यावी आणि या जे महाराष्ट्रातले जे आंदोलकावर गुन्हे लावलेले आहेत हे हे सगळे काढून टाकण्यात यावे अशी ही सगळं मराठा समाजाची मागणी आहे. तुम्ही बघा, ज्यावेळेस या सरकारने फसवा अन दहा टक्के आरक्षण दिलं, तुम्ही चॅनलवाले तर तुम्ही सांगा की कुठंतरी ह्याचा आनंद व्यक्त करण्यात आला का? फक्त हे त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि ह्यांनीच हे आनंद केला आहे. मराठा समाजामध्ये उलट रोष या सरकारच्या विरोधात निर्माण झालेला आहे. त्यामुळे माझी अशी म-, विनंती आहे सरकारला की तुम्ही आणखी बी जे दहा टक्के दिले ज्याला नाही पाहिजे त्याच्यासाठी चांगलं बी ते, पण जे आमच्यासारख्या जे मराठा समाजाचे ज्या भावना आहेत की जे सगळे सोयऱ्याचा अध्यादेश अंमलात आणून हे ब-, कुणबीमधून ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं अशी आमची मागणी आहे.